भारतातील फ्रेंच कॉलनी पर्यटन स्थळ. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की आपल्या भारत देशामध्ये एक असे ठिकाण आहे ज्याला French colony म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी असलेली घरे व तेथील राहणीमान आज देखील हुबेहूब फ्रेंच लोकांसारखे आहे. चला तर मग जाणून घेऊया भारताच्या कोणत्या भागामध्ये आहे हे ठिकाण. मित्रांनो, भारतातील सर्वात सुंदर आणि लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Puducherry या केंद्रशासित प्रदेशामध्ये French colony हे ठिकाण आहे. Puducherry चे सौंदर्य इतके लोकप्रिय आहे की इथे दररोज हजारो देशी विदेशी पर्यटक मोठ्या उत्सुकतेने फिरायला येत असतात. खास करून बॉलिवूड सेलिब्रिटींसाठी Puducherry हे ठिकाण खूप लोकप्रिय आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनेक बॉलिवूड चित्रपटांचे चित्रीकरण केले जाते. इथे असणाऱ्या फ्रेंच कॉलनीमध्ये कित्येकदा अनेक चित्रपटांचे शूटिंग केलेले आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, Puducherry हा भाग सुमारे 300 वर्ष फ्रेंच राजवटीत होता, जिथे आजही मोठ्या प्रमाणात फ्रेंच संस्कृती आणि वास्तुकलेचा ठसा स्पष्टपणे दिसतो. आजही फ्रेंच कॉलनीत राहणाऱ्या लोकांची जीवनशैली आणि घरांची वास्तूही फ्रेंच संस्कृतीप्रमाणे पाहायला मिळते. त्यामुळे बरेच लोक याला भारताची French colony किंवा दक्षिणेतील पॅरिस म्हणून ओळखतात. त्याचबरोबर या ठिकाणाला लिटल फ्रान्स ऑफ इंडिया असेही म्हटले जाते. फ्रेंच कॉलनीचे सौंदर्य आणि इथे असलेल्या जवळपास सर्व घरांची रचना ही अनेक पर्यटकांना आपल्याकडे आकर्षित करत असते. फ्रेंच वसाहतीचे बांधकाम अगदी नियोजनबद्ध पद्धतीने बांधण्यात आलेले आहे. या सुंदर वसाहतीत असलेले जवळजवळ प्रत्येक घर मोहरीच्या पिवळ्या रंगाने रंगवलेले आहे, जे पाहायला अगदी सुंदर आणि आकर्षक दिसते. त्याचबरोबर इथे असलेले रस्ते अगदी स्वच्छ आणि नीटनेटके असल्यामुळे या ठिकाणची शोभा आणखी वाढते. Puducherry तील फ्रेंच कॉलनीजवळ अनेक सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळे आहेत. फ्रेंच कॉलनीला भेट देणारे अनेक पर्यटक जवळपासच्या पर्यटनालाही भेट देत असतात. या ठिकाणी आपल्याला अरविंदो आश्रम, प्रोमोटेड बीच आणि बॉटनिकल गार्डन अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देता येईल. तर मित्रांनो, याआधी तुम्हाला भारतातील या ठिकाणाबद्दल माहिती होते का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.